नमस्कार मंडळी, SaritaGuravVlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, मी काय म्हणते, मी निघाली आहे माझ्या लोकेशनवरून 5:11ची ट्रेन पकडून मढ जेट्टीला शूटला.
माझं शूट आहे मढ जेट्टी येथे, तर तिकडे जायला मला जवळजवळ 3 ते 3.5 तास लागणार आहेत. मी घाटकोपरला उतरले, मेट्रोचं तिकीट काढलं. तिकीट होतं 40 रुपये, जर रिटर्न काढलं तर 80 रुपये होतात. मग मी गेले, तिकीट स्कॅन केलं आणि मेट्रोसाठी एस्केलेटर शिड्या चढत होते, पण मी जसा पाय ठेवला तशी शिडी झाली बंद. मग मी वरती गेले. वरती गेल्यावर मेट्रो आलेलीच होती. म्हटलं बरं झालं, नाहीतर खूप वेळ थांबावं लागतं. आणि आतमध्ये गेल्यानंतर गेल्या गेल्या मला बसायला जागा मिळाली, ती एरवी कधीही मिळत नाही. आणि अवघ्या 20 मिनिटात मी पोचले वर्सोवा. वर्सोवाला पोचल्यानंतर मी पुन्हा तिकीट स्कॅन केलं, तिथून बाहेर निघाले. ऑटो रिक्षा नव्हती, शेअरिंगवाली नव्हती, ही डायरेक्टवाली होती.
जेट्टी जेट्टी शेअरिंग आहे ना?
तर डायरेक्टवाल्या रिक्षाने मला जायचं नव्हतं. इथून शेअरिंग जेट्टीला जायला 20 रुपये घेतात. मग मी वाट बघत थांबले तिथेच. थोड्या वेळाने एक ऑटो आली, त्या ऑटोमध्ये मी बसले. ऑटोवाला काही निघायचं नाव घेत नव्हता, पण एकदाचा मग निघाला,
वर्सोवा वर्सोवा जट्टी वर्सोवा मामा.
कारण त्याच्या सीट भरल्या नव्हत्या.
काय वर्सोवा सोडू, काय सोडू?
मग वाटेत त्याला 2 पॅसेंजर मिळाले, त्यांना घेतलं
बीच में सीट है मामा, कितना टाइम है? वहाँ छोड़ो, नाके पे छोड़ो, सीधा स्टेट रोड पे कोने पे.
आणि पुन्हा निघालो पुढच्या प्रवासाला. ऑटोचा प्रवास करता करता दिसायला लागलं होतं, पूर्णपणे उजाडलं होतं. मग मी पोचले मढ जेट्टीला. बोट पण किनाऱ्याला लागलीच होती. मी बोटीत प्रवेश केला आणि बोट निघाली. सकाळचं असं आल्हाददायक वातावरण होतं, मस्त फ्रेश वाटत होतं. आणि अवघ्या 5 मिनिटात मी पोचले पलीकडे, म्हणजे मढ जेट्टीच्या पलीकडे.
बोटीतून उतरल्यावर पुन्हा इथे तिकीट काढलं. बोटीचं तिकीट इथे येऊन काढावं लागतं. आधी प्रवास करायचा मग तिकीट काढायचं. 5 रुपये तिकीट असतं बोटीचं. तिथून मग पुढे जाऊन मी पकडली ऑटो, शेअरिंग ऑटो, 10 रुपये मढ मार्केटपर्यंत. जर डायरेक्ट केली तर 50 रुपये घेतात. मग मी शेअरिंग ऑटोच पकडली, उतरले. 10 मिनटं चालले. 10 मिनटं चालून झाल्यावर एका दुकानात थांबले. थोडासा खाऊ घेतला, कारण सेटवर आधीमध्ये ना भूक लागते, काहीतरी खावं वाटतं, म्हणून मग मी काही बिस्किट्स घेतले आणि पुन्हा निघाले. लांबून दिसत होतं की बस आलेली होती. बस आईस फॅक्टरीला थांबते सध्या, कारण सध्या रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे, नाहीतर ती मढ जेटीपर्यंत जाते. आणि मला उतरायचं आहे मालती कॉटेजला. तर मालती कॉटेजला जायला बसचं तिकीट आहे 10 रुपये, पण आता आईस फॅक्टरीवरून बस पकडले तर 5 रुपये तिकीट होतं आणि मार्केटपर्यंत यायला ऑटोने 10 रुपये. मग मी पुढे चालत जाऊन बसच्या रांगेत उभी राहिले. खूप गर्दी होती.
थांबा.
मग बसमध्ये चढले, बसायला मिळालं
एकदम मालती सुट्टी द्यायचे 6 रुपये.
आणि बस निघाली.
1 रुपया पकडा. सुट्टे काढा जरा, सुट्टे काढा. 71 पकडायचे.
माझं लोकेशन आलं, मी बसमधून उतरले, बस निघून गेली आणि मी निघाले. हे आहे मालती कॉटेज बस स्टॉप. इकडे पण रस्त्याचं काम चालू आहे सध्या. इथून फक्त 2 ते 3 मिनिटावरती सेट आहे लक्ष्मीच्या पावलांनी या मराठी मालिकेचा, जी स्टार प्रवाहावरती लागते रात्री 9:30 वाजता. नक्की बघा. या मालिकेमध्ये मी 2 ते 3 दिवस दिसेन. इथे आसपास खूप सारे स्टुडिओ आहेत. शुभविवाह, पुन्हा कर्तव्य आहे, असे बरेच आहेत. मी सेटवर पोचले, कोणीच नाही आले होते माणसं, प्रोडक्शनची माणसं आली होती, म्हणजे सगळं सामान घेऊन आले होते सेटवरती सिरियलचं. आणि आर्टिस्टपैकी कोणीच आलं नव्हतं, मीच पहिल्यांदा पोचले. टिटवाळ्यावरून इकडे मढला यायला 3.5 तास लागतात, पण मी मेट्रोने आले आणि सगळ्या गोष्टी मला वेळेत भेटत गेल्या, म्हणून मी 2.5 तासात सेटवरती पोचले आणि मी माझ्या कॉल टाईमच्या 1 तास आधी पोचले. शूटिंगसाठी दिवसभरात जे सामान लागतं ते सामान पोचलं होतं सेटवर आणि सगळे लोक ते सामान आता काढतायत गाडीतून. हळूहळू सगळे कलाकार येतील आणि शूटिंगला सुरुवात होईल.
सकाळपासून खूप बिझी होतो आम्ही, दिवसभर शूट चालू होतं, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ करायला मिळाला नाही. त्याच्यामुळे हा रात्री छोटासा एक शॉट घेतला. पूर्ण दिवस पूर्ण रात्र शूट चालू होतं ते सकाळी 6 वाजेपर्यंत. खूप थंडी वाजत होती, आमचा सीन नव्हता म्हणून आम्ही आत बसलो होतो. मग मी छोटासा एक शॉट घ्यायचा म्हणून बाहेर आले होते. मी पुन्हा आत गेले. जे कलाकार नव्हते, जी प्रोडक्शनची माणसं होती सगळी स्वेटर घालून होती. या माझ्या सहकलाकार आहेत, ही समृद्धी, ही नम्रताताई.
नाश्त्याची वेळ झाली. उठलेलं तर आहे, झोपलोच नाहीये. उठा उठा काय, झोपा झोपा.
आणि सकाळी 6 वाजता पॅकअप झाला, आम्ही निघालो, बस पकडली. बसमध्ये बसायला अजिबात जागा नव्हती. सकाळी 6:30ला बस बघा किती फुल आहे ती. मढवरून आम्ही मालाड स्टेशनला निघालो. ज्युनियरसाठी आलेल्या आज्या, काकी, कॅरेक्टर आर्टिस्ट सगळे आम्ही एकत्र निघालो बसमध्ये. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअर करा आणि माझं चॅनल Sarita Gurav vlog subscribe करा. धन्यवाद.